ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कल्याणमध्ये रिसेप्शनिस्ट तरुणीस मारहाण प्रकरण, गोकूळ झा गुंड प्रवृत्तीचा तरुण निलेश शिंदे याचा खुलासा. कल्याण शहरातील गाजलेल्या रिसेप्शनिस्ट तरुणी मारहाण प्रकरणात नवे वळण आलं आहे. या प्रकरणातील आरोपी गोकूळ झा हा गुंड प्रवृत्तीचा तरुण असून त्याचे मुख्य काम फेरीवाल्यांकडून हप्ते गोळा करणे असल्याचा धक्कादायक खुलासा शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी केला आहे.
निलेश शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की गोकूळ झा हा दीर्घकाळापासून हप्ता वसुलीच्या धंद्यात सक्रिय असून त्याचा शहरातील अनेक ठिकाणी दबदबा आहे. त्यांनी निष्पाप रिसेप्शनिस्ट तरुणीवर केलेली मारहाण ही त्याच्या गुंडगिरीचीच पराकाष्ठा असल्याचं त्यांनी नमूद केलं. या घटनेनंतर शहरात संतापाचे वातावरण पसरलं असून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. दरम्यान पोलिसांनी गोकूळ झा विरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून संबंधित प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात येत असल्याची माहिती दिली आहे.